आई आणि मुलगा आले आणि मला म्हणाले की असं असं आहे मॅडम, आता पुढे आम्ही काय करायला पाहिजे?
हं.
म्हटलं झालं काय?
हं.
म्हणे काहीच नाही हो, आम्ही इथे कुणीच नसतो, आम्ही दोघंही इथे नसतो, दोघंच जण राहतात छान घरात, फ्लॅट आहे छान वगैरे, मस्त राहायचं, चांगलं कमवतात.
हं. हं. हं, हं.
पण आता 3 महिने झाले ती माहेरी जाऊन बसली आहे, 4 महिने झाले जवळजवळ ती माहेरी जाऊन बसली आहे. म्हटलं झालं काय?
अरे बापरे!
तो मुलगा मग बोलायला लागला की झालं काहीच नाही मॅडम, आत्ता आम्हाला मागच्या शनिवारी लवासाजवळ एक रिसॉर्ट आहे, रिसॉर्टला जायचं होतं आणि रिसॉर्टला जातेवेळी तिने असं थोडंसं कोल्ड शोल्डर वगैरे टाईपचं काहीतरी तिने घातलं आणि खूप पातळ पण होतं.
हं, हं. हो. हं, हं.
म्हणून मी तिला असं म्हटलं की अगं तिथे खूप थंडी आहे, मी आत्ताच गेल्या आठवड्यामध्ये माझ्या दुसऱ्या मित्रांबरोबर गेलो होतो आणि तिथे खूप थंडी आहे, तू हे कपडे तिथे घालू नकोस.
हं, हं.
बस तिला त्याच्यावरनं राग आला, तू माझ्या स्वातंत्र्यावर गदा घालतोयस, मी नाही राहू शकत तुझ्या इथे तुझ्याबरोबर.
बापरे! हं, हं. हं, हं.
त्या क्षुल्लक कारणावरून आई रडून मला सांगायला लागली, मॅडम एवढंसं कारण पुरतं का हो घटस्फोट घ्यायला?
बापरे!
म्हटलं अहो काहीच कारणं लागत नाहीत घटस्फोट घ्यायला.